मराठी नाटक व छोट्या पडद्यावरील मालिकांमुळे घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणून या अभिनेत्रीला ओळखलं जातं. सोशल मीडियावर ती कायम सक्रिय असते. मुंबईच्या लोकल ट्रेनने प्रवास करताना काहीसा विचित्र अनुभव या अभिनेत्रीला आला. प्रवास करताना नेमकं काय घडलं याबद्दल अभिनेत्रीने इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत सविस्तरपणे सांगितलं आहे. अश्विनी तिच्या पोस्टमध्ये लिहिते, या बाईचं नाव मला माहीत नाही. ट्रेनमध्ये यांना माझ्या सीटवर पाय समोर ठेवून बसायचं होतं. मी नकार दिल्यावर मला लाथ मारण्याचा प्रयत्न केला. भांडणात मी मराठी भाषा वापरली तर त्यांना त्याचाही प्रॉब्लेम होता. मी पब्लिक इमेज आहे हे कळल्यावर मला धमक्या देण्यात आल्या. माझा मुंबई पोलीस आणि रेल्वे पोलिसांवर पूर्णपणे विश्वास आहे. अश्विनीने या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ आणि पोस्ट तिच्या इंस्टाग्राम स्टोरीवर शेअर केली आहे. घडलेल्या प्रकरणाची दखल घेतली जावी म्हणून अभिनेत्रीने या पोस्टमध्ये मुंबई पोलिसांसह रेल्वे पोलिसांना सुद्धा टॅग केलं आहे. दरम्यान अश्विनी कासारच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर सध्या सोनी मराठी वाहिनीवर कारण गुन्ह्याला माफी नाही या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारत आहे.